स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवर. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा होता. तर मी आधी लसूण सोलून घेतला, त्याच्यानंतर इथं पीठ तिंबून ठेवलं. पीठ आधीच बी तिंबून ठेवलं ना तर पोळ्या छान होतात. दूध गरम करून घेतलं आणि आज मला जेवणामध्ये बनवायचं होतं वांग्याची भाजी. आणि वांगे खूप छान होते. ज्या वांग्याला जास्त काटे आहेत ना तर त्या वांग्याची भाजी छान लागते. तर आता मी इथं वांगे स्वच्छ धुवून घेते. धुवून झाल्यानंतर कट करून घेते. आणि वांगे कट करून झाले ना तर मग मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी इथं गॅसवर कढई ठेवली, त्याच्यानंतर थोडंसं तेल आणि जिरे टाकून घेतले. आणि लसूण खूप टाकायचा जास्त थोडासा, म्हणजे भाजी छान लागते. तर मी इथं भरपूर असा लसूण टाकला आणि लसूण लाल होईपर्यंत छान परतून घेते. तर तेल जास्त गरम झालं म्हणून मी इथं गॅस बंद केला होता, तर मी तो परत लावून घेतला. आणि लसूण लाल होईपर्यंत छान असा परतून घेऊया. तर बघू शकता लसूण असा आपला छान लाल झालेला आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकून घेते. बाकी कुठले मसाले टाकायचे नाही, साधी भाजी छान लागते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. तर आता इथं छान मसाला परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये वांग्याची फोडी टाकून घेते. आणि सुकी भाजी करायची असल्यामुळं पाणी टाकायची काही गरज नाही. कमी गॅसवर पाच दहा मिनिटात भाजी छान वाफून तयार होते. तर आता मी वांगे इथं टाकून घेते, वांग्याच्या फोडी. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि चवीपुरतं मीठ. तर आधी वांगे छान मिक्स करून घेते.
तर आता वांगे छान मिक्स करून घेते आणि याच्यात मी आता चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर कूट मी नंतर टाकणार आहे शेंगदाण्याचं, आधी थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता मीठ टाकून झालं, परत मी मिक्स करून प्लेट झाकून ठेवून देते. तर हे बघा वांग्याचा थोडासा कलर चेंज झाला. तर आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते. तर शेंगदाण्याचं कूट टाकून परत पाच मिनटं कमी गॅसवर ठेवून द्यायचे. आणि खरंच भाजी खूपच छान झाली होती, तुम्ही नक्की करून बघा तुम्हाला आवडली तर. तर पाच मिनिटानंतर आता आपली भाजी शिजून तयार आहे. पाणी न टाकता ही आपली छान भाजी शिजून होते कमी गॅसवर. तर आता भाजी झाली, मी लगेच पोळ्या बनवून घेते. तर पीठ भिजले ना तर पोळ्या छान होतात. माझ्या आता इथं पोळ्या चालू आहेत करायच्या आणि थोडंसं पुरण राहिलेलं आहे तर त्याचे मी कानवले पण बनवणार आहे पोळ्या झाल्यानंतर. तर बघू शकता पोळ्या किती छान मस्त अशा फुगत आहेत. त्याच्यासाठी ना पोळ्या बनवायच्या आधीच दहा पंधरा मिनटं तरी पीठ भिजवू द्यायचं, तर मग पोळ्या छान होतात. आणि पोळ्या बनवून झाल्यानंतर मी लगेच इथं कानवली बनवून घेते.
तर पुऱ्या एवढा असं छोटे छोटे लाटून घ्यायचं आहे आपल्याला, छोटे छोटे उंडे बनवून असे लाटून घ्यायचं पुऱ्यासारखं आणि त्याच्यामध्ये हे पुरण भरून करंजीसारखं बनवून घ्यायचं आहे. आणि हे खरंच छान लागतात खायला. तर मी जेव्हा पुरण उरतं ना तर असं बनवत असते. तर मी आता इथं बनवून घेतले कानवले आणि तव्यातच मी थोडंसं तेल टाकून हे तळून घेणार आहे, कारण मला चार पाचच कानवले बनवायचे होते, त्याच्यामुळं मी तव्यातच तळून घेते. मला ना छान असं चिकटवून घ्यायचं, पॅक करून घ्यायचं साईडला, नाहीतर मग ते तेलामध्ये फुटतात. आता माझे कानवले तयार आहे, तर मी आता तळून घेते. मोठे छोटे तुम्ही जसे आवडते तसे करू शकता, फक्त त्याच्या कडा छान जोडून घ्यायच्या म्हणजे तेलात ते फुटत नाहीत. तर मी तव्यातच तळून घेत आहे आणि लालसर असे छान तळून घ्यायचे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडंसं असं साईडला काढून ठेवायचं, म्हणजे त्याचं सगळं तेल गळून जातं, परत निथरून जातं. तर बघू शकता माझे कानवले तयार आहेत. तर आता आम्ही जेवण करतोय. तर जेवणामध्ये आहे पोळी भाजी आणि कानवले, असं आजचं आमचं जेवण होतं. चला तर मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.